तुमच्या पगारातून ही PF कापला जातोय ना? मग काळजी घ्या. काही महत्वाची कामं केली नाहीत तर निवृत्तीनंतर स्वतःच्या पैशांसाठी सुद्धा ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागतील. सगळ्यात आधी तुमचा UAN आधारशी जोडा. हा UAN म्हणजे PFच्या जगातला पासपोर्ट आहे. तो लिंक नसेल तर तुमचे पैसे खात्यात येणार नाही. Online claim, balance check, passbook सगळं थांबेल. आता काय करायचं? EPFO पोर्टलवर जा, मॅनेज, त्यानंतर KYC आणि त्यानंतर आधार लिंक करा. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे नॉमिनी जोडणे. जर काही अनपेक्षित झालं आणि नॉमिनी नसेल तर तुमच्या कुटुंबाला PF, pension किंवा विम्याचे पैसे मिळणार नाहीत. आता त्यासाठी काय करायचं? EPFO पोर्टलवर जायचं, ई नॉमिनेशन करा, त्यानंतर पत्नी, मुलं, पालकांची नोंद करा, OTP टाका, मग झालं. तिसरं काम म्हणजे मोबाईल नंबर अपडेट करणं. सर्व क्लेम, बॅलन्स अपडेट, OTP सगळं ह्या नंबरवरच येतं. नंबर बदलला पण अपडेट केला नाही तर OTP येणार नाही, क्लेम अडकू शकतं. आता त्यासाठी काय करायचं? EPFO पोर्टलवर जा, कॉन्टॅक्ट डिटेल्स निवडा आणि नवीन नंबर टाका. शेवटचं महत्त्वाचं काम म्हणजे KYC update करणं. पॅन, आधार, बँक डिटेल्स अपडेट नसतील तर पैसे काढायला उशीर होईल, क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. आता त्यासाठी EPFO पोर्टलवर जा, KYC select करा आणि सर्व माहिती नीट भरा. आज ही 4 कामं पूर्ण करा. UAN आधारशी लिंक करा, नॉमिनी जोडा, मोबाईल नंबर अपडेट करा आणि KYC पूर्ण करा. तुमच्या मेहनतीचे पैसे कधीच अडकणार नाहीत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.